आज दिनांक रात्री 2 वाजून 24 मिनिटांनी अपराध क्रमांक 432/24, कलम 416, 420, 464, 467, 468, 471 भारतीय दंड विधान या कलमान्वये डॉक्टर साईनाथ तोडकर, नेत्रतज्ञ, जिल्हा रुग्णालय यांच्या फिर्यादीवरून विशाल तेजराव वाघ, कनिष्ठ लिपिक, वैद्यकीय विभाग यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये विशाल तेजराव वाघ यांनी जे वैद्यकीय बिल जे असतात त्या बिलाची याच्यावर संशयास्पद वैद्यकीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या सही केल्याचे त्यांनी अहवाल दिलेला आहे. सदर चौकशी अहवालावरून डॉक्टर साईनाथ तोडकर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन Buldhana शहर येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील चौकशी चालू आहे.